नमस्कार, मी आनंदी. तुम्ही पाहत आहात जनशक्ती.
पद्मपुरुष फाउंडेशनच्या अंतर प्रसन्न ऑटिझम सेंटर येतं. पद्मजा गोडबोले यांनी पंचवीस वर्षापूर्वी जेव्हा ऑटिझम काय आहे हे माहीत नसताना स्वतःच्या वास्तूत ही संस्था सुरू केलेली आहे. आता आपल्याला माहितीच आहे की सगळ्या संस्थांना फंडिंग लागतंच, त्यासाठी पद्मपुरुष हा ट्रस्ट सुरू केला. त्याच्या अंदर अंतर्गत या सगळ्या ॲक्टिव्हिटीज शाळेच्या चालतात. सेंटर म्हणजे ही सॉर्ट ऑफ शाळाच आहे. त्यासाठी आमचं ए टी जीचं पण आम्हाला सर्टिफिकेशन मिळालेलं आहे. तसंच सी एस आर ॲक्टिव्हिटीजमधनं जे कंपनीज देतात त्यासाठी पण आम्ही नोंदणी केलेली आहे. आणि आता नियर फ्युचरमध्ये आम्ही एफ सी आर ए की परदेशातून ज्यांना या संस्थेसाठी मदत करायची आहे तर त्याचंही आम्ही सगळं सबमिट केलेलं आहे. सेंट्रल गव्हर्मेंटमध्ये ते गेलं आहे आणि त्याचं सँक्शन येण्याची आम्ही वाट बघतोय. तर पद्मजा गोडबोले यांच्याबरोबर पहिल्यापासनं त्यांच्या सुनबाई साधना गोडबोले या संस्थेचं काम बघतायत. तर प्रसन्न ऑटिझम सेंटरबद्दल त्या तुम्हाला डिटेल माहिती देतात.
नमस्कार, मी साधना गोडबोले, प्रसन्न ऑटिझम सेंटरची कार्यकारी संचालिका म्हणून काम बघते. माझ्या सासूबाई मिसेस पद्मजा गोडबोले, सुचेता मॅडमनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी संस्था सुरू केलेली आहे, त्या फाउंडर पर्सन आहे. पाच जून दोन हजार साली आम्ही प्रसन्न ऑटिझम संस्थेची स्थापना केली आणि अंडर वन रूफ हे स्कूल स्ट्रक्चर आहे. म्हणजे जरी आम्ही प्रसन्न ऑटिझम सेंटर म्हणतो तरी it's a school structure आणि अंडर वन रूफ आम्ही सर्व थेरपीज या मुलांसाठी ज्या लागतात त्या देतो. म्हणजे speech therapy, occupational therapy, behaviour modification, classroom structure, remedial teaching, याच्याशिवाय लंच आणि दूध, स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीज या सगळ्या एका छत्राखाली घेतल्या जातात. संस्थेचं टायमिंग आहे ते साडेनऊ ते साडेतीन, सोमवार ते शुक्रवार असं चालतं. एज ग्रुप जो आहे तो तीन ते सतरा हा आमचा एज ग्रुप आहे. आणि म्हणलं तसं की रेमेडियल टीचिंग पण चालतं आमचं, फील्ड ट्रिप्स असतात, ॲन्युअल गॅदरिंग असतं दरवर्षी आणि ट्रिप्सना नेतो आम्ही. शिवाय ग्रोसरी शॉप, भाजी आणायला, या सगळ्या ॲक्टिव्हिटीज या मुलांना शिकवतो. याच्याशिवाय आपण प्री व्होकेशनल स्किल्स पण शिकवतो. त्यामुळे पूर्व व्यावसायिक शाळा पण आहे, ती तेरा ते सतरा हा वयोगट जो आहे तो त्या पूर्व व्यावसायिक शाळेमध्ये असतो. आणि अशा प्रकारची ही संस्था गेले चोवीस वर्ष चालू आहे. आत्ता पंचवीसाव्या वर्षात पदार्पण केलेलं आहे.
नमस्कार, मी शुभदा पेंढारकर. मी संस्थेची ट्रस्टी आहे आणि जसं आत्ता साधनाताईंनी आणि साधनाताईंनी सांगितलं की आपलं पंचवीसावं वर्ष हे सुरू होत आहे, तर सर्वसाधारण सगळ्या संस्थांमध्ये कार्यक्रम असतात. आता आम्ही पण वर्षभर वेगवेगळे कार्यक्रम करायचं ची योजना केलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं काय असतं, आम्हाला फक्त मुलांवर काम करून चालत नाही, आम्हाला त्याच्याबरोबर पालकांवर जास्ती काम करायला लागतं. त्यामुळे पुढच्या या वर्षभरामध्ये आम्ही पालकांचंही मार्गदर्शन करणार आहोत. फक्त पुण्यातल्या नाही, पुण्याबाहेरच्या सुद्धा पालकांचं मार्गदर्शन केलं जाईल, ऑनलाईन केलं जाईल. आम्हाला असंख्य फोन येत असतात, त्यामुळे आम्ही असं ठरवलं की आपण पालकांचं आवश्यकतेनुसार आपण नक्की मार्गदर्शन त्यांचं करायचं. त्या मार्गदर्शनात आम्ही काय काय सांगणार आहोत, तर ऑटिझम हे स्पेक्ट्रम आहे, म्हणजे पाची बोटं सारखी नसतात, तसं प्रत्येक मूल हे सारखं नसतं. त्यामुळे प्रत्येक मुलाच्या गरजेप्रमाणे आम्ही पालकांना उपदेश नाही मी म्हणणार, पण सल्ले पण नाही, पण त्यांना आम्ही
प्रॉपर गाईड करणार, चॅनलाइज करणार,
गाईड करणार, असं चॅनलाइज करून त्यांना काय काय हवं काय काय नाही. मुख्य आधी एक आहे ते पालकांचं ऐकून घेणं हे लागतं, ते आम्ही सगळ्यात आधी करणार. त्याच्यानंतर उपचार पद्धती प्रत्येक मुलाला कुठली लागेल, आता जसं सांगितलं बिहेवियरल मॉडेल थेरपी असते, ऑक्युपेशनल थेरपी असते आमची, ड्रम थेरपी पण असते, कधी कधी आम्हाला डॉग थेरपी पण द्यायला लागते. त्या सगळ्या थेरपी कुठली कुठल्या मुलाला आवश्यक आहे हे बघून ठरवलं जातं. रेमेडियल तर असतेच असते, ती तर आमच्या ह्याच्यात असतेच. नंतर कधी कधी असं होतं आईवडिलांनंतर काय, त्यामुळे अशा काही संस्था पुण्यात आहेत किंवा पुण्याबाहेरच्या आहेत ज्याच्यात राहण्याची पण या मुलांची सोय होऊ शकते. आणि समुपदेशन तर करणारच आहोत आम्ही, मार्गदर्शन त्यांच्या प्रगतीसाठी काय काय करता येईल या गोष्टी आम्ही त्यांना सांगणार आहोत. मुख्य आम्ही जे करणार आहोत ते आम्ही एक पुस्तिका काढणार आहोत ऑटिझमवर, स्वमग्नतेविषयी मार्गदर्शनावर एक पुस्तिका निघणार आहे. आता त्याच्यात काय काय माहिती असणार आहे, स्वमग्नतेविषयी काय माहिती द्यायची आहे, ऑटिझम ज्याला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो, त्याच्यात काय काय असणार आहे, त्याच्यात तज्ज्ञांचे लेख असणार आहे. मी स्वतः एक सायकोलॉजिस्ट आहे, आमच्याकडे असंख्य सायकोलॉजिस्ट काम करतात, त्यामुळे बाहेरचीही लोकं आहेत जे त्याच्यात लिहितील. मुख्य म्हणजे प्रॅक्टिकल एक्सपिरियन्सेस त्याच्यात लिहिले जाणार आहेत. म्हणजे जसं आमच्या मावश्या असंख्य पंचवीस पंचवीस वर्षही आमच्याकडे आहेत, त्या काय त्यांचं काय मत आहे ह्याच्याबद्दल, कारण त्यासुद्धा एक खूप मोठा रोल असतो त्यांचा.
रोल प्ले करतो.
त्याच्यानंतर जसं आम्ही म्हटलं की आत्ताच ताईंनी सांगितलं तसं आम्ही दूध आणि जेवण त्यांना देतो. आता ती त्या मावशीचा काय विचार आहे किंवा टॉयलेटलाच ज्या नेणाऱ्या मावशी असतात त्यांना काय वाटतं. सतत तीन ते सतरा वर्षापर्यंत आमच्याकडे मुलं असतात. आता तुम्हाला वाटेल की काय काय बोलतोय आम्ही, पण या मुलांना त्याची सुद्धा गरज असते. आम्ही खूप प्रयत्न करतो की त्यांना सेल्फ हेल्प स्किल्स ज्या आहेत त्या द्यायच्या, पण काही काही मुलांना गरज असते आणि त्या गरजेनुसार त्यांना आम्ही आमच्या सेंटरमध्ये बघतो. त्यानंतर जनजागृती करणं स्वमग्नतेविषयी हे सगळ्यात पहिलं आमचं काम राहणार आहे. त्याच्याकरता आम्ही काय काय करणार आहोत, कुठे कुठे जाणार आहोत, पालकांची कार्यशाळा घेणार आहोत, शाळांमध्ये जाणार आहोत. आपण जसं म्हणतो पूर्व प्राथमिकपासून ते पुढपर्यंत, कॅच देम यंग जसं आपण इंग्लिशमध्ये म्हणतो, जर तीन ते सहा वर्षापर्यंत जर आपल्याला एखादं मूल कळलं की बाबा स्वमग्न आहे तर त्याच्यावर जर लवकर आपण उपचार सुरू केले तर त्याचा खूप खूप फायदा होतो. नुसतंच पालकांची शाळा घेऊन चालत नाही, शिक्षकांची पण आपल्याला कार्यशाळा घ्यायला लागते. शिक्षकांना सुद्धा त्या काही ट्रेंड नसतात. आता इन्क्लुझिव्ह एज्युकेशन आलेलं आहे नवीन एन ई पीमध्ये वगैरे, पण प्रत्येक टीचर काय ऑटिझम करता ट्रेंड नसते. तर काय काय तिला सापडू शकेल आणि ती त्या मुलाला आमच्यापर्यंत किंवा काहीतरी या मुलामध्ये डिफिकल्टी आहे
किंवा तिच्या वर्गात जर एखादा ऑटिस्टिक मुलगा असेल तर तो तिने कसा ओळखायचा याच्यासाठी तिला ट्रेनिंग असणं गरजेचं आहे.
कसं ओळखावा हे गरजेचं आहे. त्याच्यानंतर विविध कंपन्यांमध्ये जाऊ. आजकाल कंपन्यांमध्ये सुद्धा पाळणाघरं असतात किंवा त्या कंपन्यांमध्ये सुद्धा खूप स्टाफ असतो, ते ते आम्ही करू, प्रदर्शनं करू. प्रदर्शनं तर आमचे असतातच असतात आणि वेगवेगळ्या कार्यशाळा करू. असं असं प्लॅनिंग आमचं पुढच्या वर्षीचं आहे. धन्यवाद.
आता तुमची विद्यार्थ्यांची संख्या किती?
आत्ता तीस मुलं आहेत संस्थेमध्ये आणि तीस मुलांकरता सोळा जणांचा स्टाफ आहे आमचा.
ही दरवर्षी वाढत जाते.
वाढत जातात, म्हणजे आता सुद्धा झालेल्याच आहेत ऍडमिशन दोन चार.
त्या मुलांमध्ये जेनेटिक काही मुळात प्रॉब्लेम असतात का? जेनेटिक प्रॉब्लेम म्हणजे आई वडिलांकडनं काही असे दूषित आलेले आहेत बा म्हणून.
हो, म्हणजे आतापर्यंत जे ऑटिझमवरती जो रिसर्च झालेला आहे त्याच्यात it is जेनेटिकच आहे असं सांगण्यात येतं. Fifty percent it is genetic आणि मग फिफ्टी पर्सेंट जे आहे ते लाईफस्टाईलशी निगडीत आहे.
मग आता आपण खरं एवढ्या आपल्या सगळ्या समाजामध्ये सगळ्या मेडिकल मोठी मेडिकल कंपनी सुधारायला लागली. सोनोग्राफीमध्ये याचं काही निवारण नाही होत.
अनफॉर्च्युनेटली सोनोग्राफीमध्ये डायग्नोज होत नाही.
ऑटिझम जे आहे ते जेनेटिकच आहे, त्याचं रूट कॉज जे आहे ते जेनेटिकच आहे. आपल्याकडे पूर्वी सात पिढ्यांपर्यंतचा इतिहास बघितला जायचा.
इथं झेरॉक्स मशीन आहे.
असं आमच्याकडे जेव्हा पालक येतात ना तेव्हा कधी कधी असं होतं की नाही आई वडील काका काकू कोणामध्येच नाहीये, पण जर आपण डिटेलमध्ये बोलत गेलो तर दोन्ही फॅमिलीजमध्ये कुठेतरी काहीतरी सापडू शकतं आणि ते not necessary ऑटिस्ट ऑटिझमच असेल, इतर प्रकारची अक्षमता सुद्धा त्यामध्ये असू शकते. आणि आपण जसं म्हणालात तसं आता वेगवेगळ्या टेस्ट आलेल्या आहेत, पण अनफॉर्च्युनेटली काही वेळेला ते टॅप होत नाही. आणि म्हणूनच मॅडम जे म्हणाल्या ना की कार्यशाळा आम्ही कंपन्यांमध्ये घेणार आहोत, तर फक्त तिथे पाळणाघरं असतील वगैरे यासाठी नाही, तर आता आपल्या वयाचे लोक यातनं सुटलेले आहेत, पण नवीन येणाऱ्या मुलांमध्ये जवळजवळ सत्तावन्न मुलांच्या मागे एक असा रेशो आलेला आहे. तर नवीन येणाऱ्या पिढीला पुढच्या आव्हानांची कल्पना मिळावी आणि त्यांनाही हे टॅप करता यावं म्हणून या कंपन्यांमध्ये सुद्धा किंवा कॉलेजेसमध्ये आम्ही कार्यशाळा घेणार आहोत. तसं म्हटलं तर प्रत्येक मूल वेगळं आहे आणि नाव नाही घेता येणार, पण एक मुलगा होता म्हणजे साधारण दहा बारा वर्षांपूर्वी, त्या काळामध्ये आतासारखी अडीच तीन वर्षाची मुलं येत नव्हती. आता काय होतं, डाय डॉक्टरकडून डायग्नोज झालेली मुलं येतात, ऑलरेडी त्यांना ऑटिझमचं लेबल लागलेलं आहे. आम्हाला फक्त काम करायचं आहे ते त्याचा काय जमतं आणि काय आपल्यावर काम करायचं आहे किंवा काय वाढवायचं. पण त्यावेळेला तो दहा बारा वर्षाचा मुलगा मुंबईमधल्या कुठल्या तरी उपनगरांमधून आलेला होता आणि त्याचे वडील कॉन्स्टेबल होते. तर त्याला एक भावंड होतं, त्या शाळेत गेल्यानंतर वडील असेपर्यंत भाऊ असेपर्यंत आई स्वयंपाक करायची आणि नंतर पूर्ण वेळ ती त्या मुलाच्या मागे फिरायची, कारण हा मुलगा घर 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 फिरायचा. आपल्याला चक्कर येईल, चक्कर येते की काय असं वाटेल, असा गोल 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 तो फिरायचा, कारण त्या ऑटिझमचं एक लक्षण आहे गोलाकार गतीचं अट्रॅक्शन असतं. आणि नंतर नंतर त्याने सुरू असं केलं की लोकांच्या घरावर दगड मारायला लागला. साहजिकच तिथे राहत होते त्या लोकांनी सांगितलं की नाही बाबा आता नाही हे होऊ शकत, म्हणून ती आई माहेरी घेऊन आली. हडपसरला तिचं माहेर होतं, हडपसरला घेऊन आली आणि तिना त्यांनी असा विचार केला की आता याला कुठेतरी शाळेमध्ये दहा बारा वर्षाच्या मुलाला घालायचं. त्या मुलाला शाळेमध्ये थांबवून घेणं हे आमच्यासाठी खूप मोठं चॅलेंज होतं. तो एक क्षण थांबत नव्हता आणि म्हणजे मी बिहेवियर मॉडिफिकेशनचं काम करते तर मला तो आवरतच नव्हता. त्याच्याबरोबर आम्ही दार बंद करून मी आणि एक मावशी असं बसलो, तर त्यांना एक माहिती होतं की कपडे बिपडे काढून टाकले की आपल्याला सोडून देतात. त्याने पूर्ण कपडे काढले आणि आमच्यासमोर उभा राहिला, म्हणजे मॅनिप्युलेशन करतात. तर ती केस माझ्या माहितीप्रमाणे अतिशय अवघड होती आणि बारा वर्षाच्या मुलाचं पूर्ण एक सेट तयार झालेला असतो, माइंडसेट, तो सेट बदलून त्याला आपल्या ह्याच्यात, कारण ऑटिस्टिक मुलं त्यांच्या मते ते बरोबर असतात, आपण असतो की ते आपल्यासारखे वागत नाही म्हणून आपल्याला वाटतं त्यांनी बदलावं, तर बदलांना प्रतिकार तर होणारच. आणि बारा वर्षाच्या एका स्ट्रॉंग मुलाचा तो प्रतिकार खूप जास्ती होता.
मग आता तो मुलगा कसा आहे?
आता तो आमच्या इथून गेलेला आहे, पण म्हणजे झालं असेल किंवा एखाद्या रेसिडेन्शियल स्कूलला जर समजा आईला पण पुढे फीडबॅक मिळाला तोपर्यंत तो व्यवस्थित होता, कारण त्यांना ह्या मुलांना रुटीन लावून दिलं की ते रुटीन प्रमाणे व्यवस्थित वागतात.
नाही, पण फीडबॅक मिळाला का तुम्हाला? म्हणजे तो सामान्य माणसासारखा तो
अगदी सामान्य नाही म्हणता येणार शंभर टक्के, पण मदतीने ते काम करू शकतात किंवा त्यांना मॅनेज करता येऊ शकतं.
हा, पण मग.
तशीच अजून एक केस होती. आमच्याकडे एक सुदेश गुप्ता नावाचा मुलगा होता. तो साधारणतः आला तेव्हा सहा सात वर्षाचा होता आणि नवीन माणूस किंवा नवीन चेहरा बघितला की त्याला थुंकायची सवय होती त्या व्यक्तीच्या अंगावरती. तर आमचे खूप प्रयत्न चालले होते. स्पीच थेरपी तिचं काम करत होती. एक मसाजर असतो जो आम्ही त्याच्या त्याला, कारण माउथ सेन्सिटिव्हिटी होती त्यामुळे ती मसाजर फिरवायची, सगळं करायची, पण तरी काही यश येत नव्हतं. मग शेवटी सासूबाईंनी सांगितलं, म्हणजे पद्मजा गोडबोले मॅडमनी सांगितलं की एकदा आता तू मंडईत जाशील तेव्हा गाजर घेऊन ये. म्हणून मग त्याला आम्ही गाजर आणून गाजराचे मोठाले पीस करून आम्ही त्याला खायला द्यायचो. तो चावायचा, थोड्या वेळापुरती त्याचं ते थुंकण्याचं प्रमाण कमी झालं होतं, म्हणजे जो थुंकण्याचा स्पॅन जो होता तो वाढलेला होता. एक दहा पंधरा मिनिटाच्या गॅपनी तो थुंकायचा. तर हे असं सगळं चालू होतं. या सगळ्या प्रयत्नांमध्ये एक सहा महिने गेले. फेब्रुवारी महिना आला तेव्हा मॅडम म्हणाले की आता बाजारात उशा उसाचे करवे मिळायला लागले असतील, तर ते आपण आणूया. मग आम्ही ते त्याला द्यायला सुरुवात केली आणि मग तो ते चावायला लागला. मग ते त्याची लाळ तयार व्हायची, ती गिळायचा तो बरोबर त्याच्या, आणि ऊस काही संपायचा नाही, कारण गाजर कसं दोन मिनिटात संपून जायचं, पण ऊस संपायचा नाही. आणि या या सगळ्या प्रयत्नांमध्ये मग आम्हाला यश आलं आणि आता त्याचं त्याच्यानंतर थुंकणं एकदम बंद झालं. याच्या व्यतिरिक्त आम्ही त्याच्यावरती अकॅडमिक खूप प्रयत्न केला की काही चेंजेस होत आहेत का अकॅडमिक करून, पण त्याची लेव्हल तेवढी नव्हतीच. पण मग त्याच्या वडिलांचा कासाराचा बिझनेस असल्यामुळे आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही आम्हाला दाखवा की त्या बॉक्समध्ये बांगड्या कशा लावायच्या, तसं आम्ही त्याच्याकडनं करून घेतो. आणि आत्ताही तो रविवार पेठेत त्यांचं दुकान आहे, तिथे तो वडिलांना बा मागे बसून बांगड्या वगैरे बॉक्समध्ये सेट करायला मदत करतो व्यवस्थितपणे. तर असे चेंजेस होतात आणि त्याचं थुंकणंही आता कम्प्लिटली थांबलेलं आहे.
आता हे तुम्ही आव्हानात्मक गोष्टींबद्दल विचारलं, पण रोजचं जगणं हे सुद्धा काही वेळेला मुलांसाठी आव्हान असतं. आमच्याकडे पाच वर्षाची एक मुलगी होती, साडेचार पाच वर्षाची एक मुलगी आली आणि ती मुलगी फक्त खाकरा किंवा कडक पदार्थ जे आहेत याच्यामध्ये ती मुलगी आम्हाला त्रास देत नव्हती किंवा असा काही इश्यू नव्हता, पण त्या मुलीला जेवण हे तिचं मेन इश्यू झालेला होता. ती फक्त खाकरा, बटर चकली किंवा कुरकुरीत पदार्थ खायची. मग त्याने न्यूट्रिशन कसं होणार ना? पाच वर्षाची मुलगी, तिचं पोट भरत नाही, मग त्यामुळे चिडचिड होते, मला भूक लागली आहे ती आईला सांगू शकत नाही, असे सगळे प्रॉब्लेम्स वाढत होते. तर मग आम्ही सुरुवात करताना आम्ही सगळंच बघतो, ग्लोबल डेव्हलपमेंट त्याची काय झालेली असेसमेंट करतो. आणि मग त्या मुलीच्या बाबतीत सुरुवात करताना खाकरा खाता खाता आम्ही तिला पोळी कडक करून द्यायला सुरुवात केली. मीठ घातलेली पोळी तुपावर छान कडक केली की ती कुरकुरीत होती म्हणून ती खायला लागली. त्याच्यानंतर ती पोळी थोडी थोडी कमी कडक करत वर्षभराच्या अंतरात ती मुलगी साधी पोळी भाजी खायला लागली. आणि आत्ता सुद्धा लेटेस्ट तो मुलगा आजही आहे पाच वर्षाचा, तो फक्त पीनट बटर बरोबर पोळी खात होता. तो मुलगा आता सगळ्या भाजी पोळी वगैरे खातो. म्हणजे जगण्यासाठी आवश्यक गोष्टी सुद्धा त्यांच्यासाठी आव्हानात्मक असतात आणि त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला खूप प्रयत्न करावे लागतात.
आत्ता तुम्ही ज्या सगळ्या संस्थांची नावं घेतली ही सगळी मत मतिमंद मुलांच्या शाळा आहेत आणि या हॉस्टेल्स पण आहेत, कारण त्यांना सांभाळणं थोडंसं शक्य होऊ शकतं, कारण ही मुलं इन्स्ट्रक्शन्स फॉलो करतात, ऐकतात, बऱ्यापैकी समज असते. पण ऑटिस्टिक मुलांना ते फार डिफिकल्ट जातं. त्यामुळे त्यांच्यासाठीच्या हॉस्टेल फॅसिलिटीज खूप कमी आहेत अजूनही. पण आता आम्ही जे सांगितलं तेच की आम्ही आता तेच मार्गदर्शन त्यांना करणार आहोत की जिथे कुठे हॉस्टेल फॅसिलिटीज आता सुरू होत आहेत किंवा होणार आहेत भविष्यात, त्याच्याबद्दल माहिती देणं किंवा पालकांचं काउन्सिलिंग करणं की त्यांना, कारण तुम्ही म्हणताय तसा त्यांना प्रश्न असतोच की आमच्या नंतर काय भविष्यामध्ये, हा प्रश्न त्यांना नक्कीच पडलेला असतो. तर त्याच्यासाठी आम्ही सांगतो की एक महाराष्ट्र बँकेचं ना मला वाटतं ट्रस्ट आहे, एक्झिक्युटिव्ह ट्रस्टी आहे,
एक्झिक्युटिव्ह ट्रस्टी केस केसरीवाड्यात ऑफिस.
तर या मुलांसाठी ट्रस्ट करून ठेवा वगैरे अशा गोष्टी सांगता सांगाव्या लागतात. आणि कित्येकदा मग असंही होतं की पालक यांना सांभाळायला कोणीतरी पाहिजे म्हणून दुसऱ्या मुलाचा चान्स घेतात.
त्यांना सांगितलं महाराज.
या सगळ्या गोष्टी बघायला मिळतात, पण तरीही अवघड आहेच आहे थोडंसं, ह्या ही समस्या आहेच आहे अजूनही. आम्ही ज्या सगळ्या थेरपीज वापरतो याच, कारण हा आजार नाही आहे ऑटिझम, ही एक ब्रेन डिसऑर्डर किंवा न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर आहे, तर त्याच्यामुळे या सगळ्या थेरपीज ज्या आहेत त्याच काम करतात मेडिसिनसारख्या. त्यामुळे या मुलांना speech therapy, occupational therapy, behaviour modification, classroom structure या स्ट्रक्चरमध्ये बसवल्यानंतरच त्यांच्यात इम्प्रूव्हमेंट होऊ शकते. आणि त्या थेरपी थेरपीज देताना किंवा स्कूल स्ट्रक्चर, क्लासरूम स्ट्रक्चरमध्ये वेगवेगळ्या मेथड्स असतात, म्हणजे टीच म्हणून एक पद्धत आहे, ए बी ए म्हणून आहे, फ्लॅश कार्ड्स दाखवून त्यांना शिकवता येतं. लाईफ टाईम राहणारी ही डिसऑर्डर आहे, फक्त याची तीव्रता जी आहे ती आपण कमी करू शकतो, पण ऑटिझम पूर्णपणे क्युअर झालं असं नाही आहे आणि होतही नाही.
त्या वेळेला काय होतं, पालकांना जे म्हटलेलं आहे आपण की पालकांबरोबर मुलांपेक्षा मी बिहेवियर मॉडिफिकेशनचं काम करते. अनेकदा पालकांचं असं म्हणणं असतं की तुम्ही त्याला काहीच करत नाही, त्याला काहीच सांगत नाही, तर ही काही क्रोसिनसारखी गोळी नाही आहे की गोळी दिली आणि तो सुधारला. अनेकदा काय होतं, माझ्या बरोबरच्या सेटअपमध्ये तो मुलगा छान काम करत असतो, पण सेटअप बदलला, त्यांना अँझायटी असते, नवीन काही हे सुरू झालं, वातावरण बदललं की पुढे काय, आणि मग ते व्यक्त करू शकत नाही म्हणून जास्त प्रॉब्लेम येतात. तर आपल्याला सेटअपमधले सुद्धा बदल करावे लागतात. गोव्याहून एक पालक आले होते, दहा बारा वर्षाचा मुलगा होता.
तो मुलगा टॉयलेट ट्रेंड नव्हता आणि गोव्यातली घरं प्रशस्त असतात, आठ आठ दोन दु मजली आठ खोल्यांचं घर, घरामध्ये फक्त आई आणि तो मुलगा, वडील बाहेर गेल्यानंतर तो मुलगा कुठेही शू करायचा आणि त्याला गंमत वाटायची, कारण आई त्याच्या मागे पळायची. तर त्यांच्या ह्याच्या त्यांचं म्हणणं होतं की याचा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला पाहिजे, याच्यासाठी तुम्ही काहीतरी करा. त्यांच्याशी मी बोलल्यानंतर त्यांना जेव्हा चार खोल्या वरच्या बंद करायला सांगितल्या त्यावेळेला आईचं काम निम्म्याने कमी झालं. आता साहजिकच पालकांचं असं झालं की तुम्ही आम्हालाच सांगता, पण इथे काम पालकांबरोबरच करावं लागतं. प्रत्यक्ष परिस्थितीमध्ये बदल केल्यानंतर सुद्धा कित्येकदा म्हणजे बदल करायचेच आणि त्या मुलाला बदलांसाठी तयार पण करायचं, असं दुहेरी काम आपल्याला करावं लागतं. आणि आता तुम्ही आव्हानात्मक गोष्टी सांगितल्या, पण आमच्याकडे सक्सेस स्टोरीज सुद्धा खूप आहेत आणि एखादी जरी सक्सेस स्टोरी असली तरी आपल्याला पुढे खूप मोठा बूस्ट मिळतो.
सक्सेस स्टोरीज म्हणजे आमच्याकडे एक राघव कृष्णन म्हणून मुलगा होता, त्यांनी लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड केलं. तेरा तास बारा मिनिटं त्यांनी स्विमिंग केलं. ही एक सक्सेस स्टोरी आहे. त्याच्याशिवाय आशुतोष साळुंखे म्हणून एक मुलगा, त्यांनी एम ए केलं आहे आत्ता दोन वर्षापूर्वीच आणि त्यांनी पेटीच्या परीक्षा दिलेल्या आहेत. तो विशारद झालेला आहे. आता तो पेटी थोड्याफार प्रमाणात शिकवतो सुद्धा आणि कार्यक्रम पण करतो. भार्गव देशमुख म्हणून आहे, त्यांनी तबला तबल्यामध्ये विशारद केलेला आहे.
चिंतामणी राऊत म्हणून आमच्याकडे मुलगा होता, म्हणजे त्याच्याबरोबर मी काम केलेलं आहे. तर त्याला खाली बसवणं आणि म्हणजे उठाबशा काढणं, फिजिकल ट्रेनिंग देताना हे मी करून घेताना मला एकटीला ते जमत नव्हतं. जी मदतनीस आहे ती त्याला पाठीमागून मी हात धरायची, ती त्याला पाठीमागून खांद्यावर प्रेशर द्यायची आणि तो खाली बसायचा. त्याच्यानंतर त्याच्या वडिलांशी बोललो की त्याला स्टिम्युलेट करायला फिजिकल ॲक्टिव्हिटीजची खूप गरज आहे. त्याच्या वडिलांनी ते खूप मनावर घेतलं आणि आज तो वेटलिफ्टिंगमध्ये स्पेशल जे कॅटेगरी जी आहे ऑलिम्पिक, स्पेशल ऑलिम्पिक्समध्ये त्याने तयारी करतोय आणि तो बर्लिनला वगैरे पण जाण्याचं हे करतोय. आणि त्याच्या हस्ते आपल्या इथल्या काही स्पर्धांचं उद्घाटन वगैरे झालं.
झार
पण त्याच्या
झारखंडला त्याने झारखंडला गोल्ड मेडल घेतलं.
हां, झारखंडला गोल्ड मेडल मिळालं. पण त्याच्यासाठी पालकांची मेहनत, अपार मेहनत लागते. म्हणजे त्याचे वडील सहा सहा महिने त्याला घेऊन पॉंडेचेरीला ट्रेनिंगसाठी राहतात एकटे. म्हणजे अशा पद्धतीचं करावं पण लागतं, पण ती पण आमची सक्सेस स्टोरीच आहे. आता मॅडम जे म्हणाल्या ना की जेनेटिक्स जशी कारणं आहेत ना तशी लाईफस्टाईलची सुद्धा कारणं आहेत. आणि मोबाईलचा अतिरेकी वापर, म्हणजे नॉर्मल मूल सुद्धा जेव्हा मोबाईल बघतं ना त्यावेळेला त्या आजूबाजूच्या जगाचा विसर पडतं, कोणाची त्याला गरज वाटत नाही. आणि ऑटिस्टिक मुलाला तर एकटंच राहायला आवडतं. मग त्याच्या हातात जर मोबाईल मिळाला तर तो म्हणजे कम्युनिकेशन करायचा प्रयत्नच करत नाही. आमच्याकडे स्क्रीन टाईम आम्ही झिरोवर आणायला लावतो त्यांना, तो मिनिमम किंवा झिरोपर्यंत खाली आणायला लागल्यानंतर फरक पडतो. स्क्रीन टाईममुळे खूप फरक पडतो. अनेक मुलांना जेवताना मोबाईल पाहत जेवायची सवय असते. आपण काय खातो, पोस्ट कार्ड दिलंय का पोळी दिली आहे, त्याला कळतच नाही, जे देईल तो खात जातो.
चवींचा विकास होत नाही, दृष्टीने जे आपण अन्न, जे पाचही इंद्रियांनी आपण अन्नाचा आस्वाद घेतो ते ही मुलं करू शकणार नाही. नॉर्मल पण करत नाही, आपली पण करत नाही, पण त्याच्यामुळे हे प्रमाण नक्की वाढतंय.
आणि या सगळ्या थेरपीज बरोबरच आम्ही फिटनेस पण त्यांचा बघतो. त्याच्यासाठी आपल्याकडे ट्रेडमिल आहे, ट्रेनर सायकल आहे आणि स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीज पण आपण खाली भरपूर घेतो आपल्या संस्थेत. तुम्ही सगळ्यांनी एकदा खरंच संस्था बघायला नक्की या. साडेनऊ ते म्हणजे दहा ते तीन या वेळात जर आलात आणि कधीही या, न सांगता आलात तरी काही हरकत नाही, आपल्याला स्ट्रक्चर बघायला मिळेल या मुलांचं. सायकोलॉजिस्ट लागतात ना, आणि म्हणून तर आमच्याकडे सगळ्या ज्या स्टाफ जो आहे स्पेशल एज्युकेटर्स, या सगळ्या सायकोलॉजिस्टच आहेत. सायकॅट्रिस्टची गरज नसते, सायकोलॉजिस्ट लागतात.
प्रत्येक मूल जसं मी म्हणाले त्याचं प्रत्येकाचं वेगळं असतं. जसं शाळेत आपण एकच सिलेबस देऊ तसं एकच सिलेबस प्रत्येक मुलाला नसतं. प्रत्येक मुलाला जरी तो तीन ते चार वर्षाचा असला किंवा पंधरा ते सोळा वर्षाचा असला, प्रत्येक मुलाचं आम्हाला I E P म्हणतो आम्ही त्याच्यात, इंडिव्हिज्युअल एज्युकेशन प्लॅन, तो प्रत्येक मुलाचा आम्हाला वेगळा द्यायला लागतो. म्हणूनच आमच्याकडे जरी तीस बत्तीस मुलं असली तरी शिक्षिका सोळा आहेत. बघा, टू is to one इतकं आम्हाला प्रत्येक मुलाचं बघायला लागतं.
पर्टिक्युलरली जेव्हा यांच्यात हार्मोनल चेंजेस होतात तेव्हा तर आम्ही भरपूर प्रॉब्लेम फेस करत असतो, कारण आजकाल मुला मुलींचं वयात येण्याचं प्रमाण खूप लवकर झालेलं आहे. तर त्यामुळे त्याही ह्याच्यामध्ये त्यांच्यात खूप चेंजेस होत असतात बिहेवियरमध्ये जास्त करून. म्हणजे एखाद्या मुलाला एपिलेप्सी किंवा कन्व्हर्जन्स येत नसतील तर अशा वेळेस सुरू पण होतात त्याच्याबरोबर ॲडिशनल.
याच्यात काय गोळ्या व औषधं वगैरे?
नाही, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे की ऑटिझम हा आजार नाहीच आहे, त्यामुळे याच्यावरती मेडिसिन काही नाही. पण ऑटिझमच्या बरोबर जर हायपर ॲक्टिव्हिटी असेल तर त्याच्यावर तुम्ही औषध देऊ शकता हायपर ॲक्टिव्हिटी कमी करायला, किंवा एपिलेप्सी फिट येत असेल त्याच्यावरती औषधं आहेत, पण ऑटिझमवर औषध नाही.
पण ऑटिझम कधीच एकटा येत नाही, म्हणजे फक्त ऑटिस्टिक मूल नसतं, त्याच्याबरोबर काही ना काहीतरी बिघाड असतं.
कॉम्बिनेशन येतच, म्हणजे autism plus learning disability, autism plus conversion, autism plus hearing problem, vision problem, mentally retardation, cerebral palsy, असे काही ना काहीतरी प्रॉब्लेम त्यांच्यात येऊ शकतात, असतातच म्हणजे मेजॉरिटी ह्याच्यामध्ये. आणि दिसायला ही मुलं ॲब्सोल्युटली नॉर्मल दिसतात. म्हणजे संस्थेत आलं की तुम्हाला कळेल की हे मूल ऑटिस्टिक आहे, पण तेच मूल जर तुम्ही आईवडिलांबरोबर रस्त्याने दिसलं तर ते तुम्हाला ओळखता पण येणार नाही जोपर्यंत तुम्ही त्यांचं बिहेवियर बघत नाही, कारण दिसायला ॲब्सोल्युटली नॉर्मल, त्यांचा लाईफस्पॅन पण कम्प्लीट नॉर्मल असतो.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.